नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. ह्या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावं. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला थोडंसं चार्टवर गॅप अप ओपनिंग बघायला मिळालंय. आता तुम्ही जर नियमित व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात आलंच असेल की ही जी लेवल आपण वरच्या बाजूला दिलेली आहे तेवीस हजार पाचशे सत्याऐंशीच्या आसपास आणि खालच्या बाजूला ही जी लेवल दिलेली आहे तेवीस हजार चारशे साठच्या आसपास, हा एरिया आपण मागच्या आठवड्यामध्ये किंवा ह्या आठवड्या चालू आठवड्यामध्ये सपोर्ट एरिया आहे असं आपण सांगत होतो आणि अनेक वेळेला तुम्हाला इथे येऊन सपोर्ट घेऊन वर जात असताना चित्र बघायला मिळालेलं होतं. पहिल्यांदाच या आठवड्यात काय झालं की आपल्याला ही जी लेवल होती तेवीस हजार चारशे साठची ही थोड्या वेळासाठी ब्रेक झाली. नेहमीप्रमाणे हा आता आपल्याला इथे एक लेवल नाहीये तर हा एक झोन आहे, तर त्यामुळे त्या झोन ब्रेकआउट झाल्यानंतर आपल्याला पुन्हा ती लेवल किंवा तो झोन टेस्ट करण्यासाठी वर आलं. परत तुम्ही इथे बघू शकता तेवीस हजार पाचशे सत्याऐंशीच्या आसपास जो आपल्याला इथे लेवल होती तिथपर्यंतच आपल्याला हाय बनला आणि त्यानंतर पुन्हा स्टेप बाय स्टेप आपण खाली येताना बघायला मिळालं. म्हणजे आता आपल्याला काय झालंय, हा जो सपोर्ट झोन आहे तो एकदा ब्रेक झाला, पुन्हा टेस्ट करण्यासाठी वर आला आणि पुन्हा ब्रेक झालाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आता इथे हा जो काही लो तयार झालाय आजचा लो, हा आता ह्याला फार महत्त्व आहे. पुढे जाऊन जर हा आजचा लो आहे म्हणजे साधारणपणे तेवीस हजार तीनशे पन्नासच्या आसपास तीनशे चाळीसच्या आसपास असणारा हा जो लो आहे, हा लो जर पुढे ब्रेकआउट झाला खालच्या बाजूनं तर काय होऊ शकतं, मग आणखीन खाली जाऊ शकतं आणि मग आपल्याला तेवीस हजार दोनशे त्रेसष्ट ही शेवटची आपल्याला सपोर्ट लेवल शिल्लक राहते, कारण ह्याच्या खाली जर ब्रेकआउट आलं तर मग आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर त्याच्यामुळे ही झाली पहिली केस. तर आपल्याला काय होऊ शकतं, इथून जर खाली यायला लागलं आणि हा आजचा जो लो आहे शुक्रवारचा हा जर सोमवारी ब्रेक झाला तर आपल्याला आणखीन खाली येऊ शकतो. आणि किती खाली येऊ शकतो, साधारण शंभर पॉईंट खाली आपण आणखीन जाऊ शकतो. मात्र तसं झालं नाही. इथे काय झालं, गॅप अप ओपन झालं, वर जायला लागलं आणि वर जात असताना आपल्याला हा जो हाय बनला होता आजचा, साधारणपणे या ठिकाणी आजचा हाय बनला होता तेवीस हजार सहाशेच्या आसपास, वर जात असताना तेवीस हजार सहाशेच्या वर टिकायला लागलं तर मग काय तयार होईल, मग तुमच्या लक्षात येईल की इथे डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. इथे सेलिंग झालं, परत इथे वर जा, वर गेलं, परत खाली आलं आणि इथून जर वर जायला लागलं तर हा डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. आणि इथे आपल्याला जसा हवा तसा पहिला लो खाली बनलाय, दुसरा लो समजा इथेच बनला तेवीस हजार चारशेच्या आसपास आणि इथून वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, आपल्याला तेवीस हजार सहाशेच्या वर जायला लागलं तर आपल्याला इथे सपोर्ट झोनमध्ये एक डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसेल आणि मग आपल्याला तेजी होताना बघायला मिळेल. तर अशा प्रकारच्या दोन शक्यता आपल्याला सोमवारसाठी दिसत आहेत. पण येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपल्याला आता काय करावं लागेल, तर आता आपल्याला वीकली अनालिसिसला सुरुवात करावी लागेल. तर त्याच्यासाठी मी निफ्टी फिफ्टीचा चार्ट जो आहे हा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केलाय. आता इथे जेव्हा आपण वीकली टाइम फ्रेममध्ये बघतोय त्यावेळेला थोडंसं चित्र आपल्याला बेअरिश दिसायला लागलेलं आहे. ह्याचं कारण तुम्हाला सांगतो, मी झूम आउट केलंय म्हणजे आपल्याला व्यवस्थित लक्षात येऊ शकेल. तर परिस्थिती अशी होती की इथून आपल्याला हे सेलिंग होताना बघायला मिळालं, म्हणजे सप्टेंबर च्या मिड सप्टेंबर म्हणजे मध्य सप्टेंबर नंतर आपल्याला हे सेलिंग झालं होतं. त्यानंतर नोव्हेंबर पासून थोडंसं आपल्याला एक तेजी बघायला मिळाली होती आणि त्यानंतर डिसेंबरमध्ये एकदा खाली आलं, एकदा वर गेलं, परत खाली येतंय. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की काय झालंय, ही तेजी झाली, ही मंदी झाली, परत ही तेजी झाली, परत मंदी झाली. म्हणजे इथे वीकली टाइम फ्रेममध्ये एम पॅटर्न तयार होतोय, बरोबर. आणि त्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट सुद्धा आपल्याला मिळालाय. ह्या लेवलच्या खाली आपल्याला क्लोजिंग सुद्धा आलंय. त्यामुळे ह्या आठवड्याचा जो लो आहे हा लो जर ब्रेक झाला तर आपल्याला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, ही गोष्ट आता आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर त्याच्यामुळे इथे एम पॅटर्न तयार झाल्यामुळे चित्र आता आपल्याला बेरिश दिसायला लागलंय, बरोबर. आता एकाच ठिकाणी किंवा एकाच पद्धतीनं हा बेरिश पॅटर्न जो आहे त्याच्यामध्ये थोडासा पॉज येऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये रिव्हर्सल येऊ शकतं. ते म्हणजे ह्या आठवड्याचा, म्हणजे सध्या आज जो आठवडा संपला ह्या आठवड्याचा जो लो तयार झालाय हा जर ब्रेकच झाला नाही, म्हणजे सोमवारी गॅप अप ओपन झालं, सोमवार मंगळवार बुधवार वर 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 जायला लागलं तरच आपल्याला ही शक्यता आहे. मात्र एकदा जर ह्या आठवड्याचा लो ब्रेक झाला, ह्याच्या खाली टिकलं तर मात्र आपल्याला एम पॅटर्नचा ब्रेकआउट मिळेल आणि मग तो ऑलरेडी ब्रेकआउट मिळालाय तो कन्फर्म होईल आणि तो कन्फर्म झाल्यानंतर आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. मग किती टार्गेट येऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, ही जी आपल्याला लेवल आहे आणि ही जी लेवल आहे ह्या दोघांमधलं अंतर मोजावं लागेल. वर चोवीस हजार दोनशेच्या आसपासची ही लेवल आहे, चोवीस हजार दोनशे. खालची ही लेवल कोणती आहे, चोवीस हजार चारशे साठच्या आसपासची. आपण काय समजूया, चोवीस हजार चारशे पन्नासची लेवल आहे. चोवीस हजार चारशे पन्नासची लेवल असेल आणि चोवीस हजार दोनशेची लेवल असेल, सॉरी तेवीस हजार चारशे पन्नास आणि चोवीस हजार दोनशे. तर मग इथे आपल्याला काय होईल, इथे साडेपाचशे पॉईंट आणि वर दोनशे म्हणजे साडेसातशे पॉईंट आपल्याला इथे वर दिसत आहेत. तर इथून साडेसातशे पॉईंट खाली आपल्याला टार्गेट ठेवावं लागेल. अशा पद्धतीनं आपल्याला एम पॅटर्नचं वन is to वनचं टार्गेट बघायला मिळू शकतं. मग साधारण साडेचारशे पॉईंट जर तिथे असेल तर साडेसातशे पॉईंट करण्यासाठी तीनशे पॉईंट खाली म्हणजे बावीस हजार सातशेच्या आसपास आपल्याला टार्गेट येऊ शकतं. अर्थात हे वीकली टाइम फ्रेम आहे. हे टार्गेट जर ब्रेकआउट मिळालं तर ते काय लगेच एका दिवसात येईल असं नाही, त्याला काही वेळ लागू शकतो, पण आपल्याला टेक्निकली ते टार्गेट बावीस हजार सातशेचं ओपन होऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला आता इथे लक्षात घेतली पाहिजे. आणि मी ह्याला शेवटचा सपोर्ट का म्हटलं होतं, तुमच्या लक्षात येईल की नोव्हेंबरमध्ये आपल्याला इथे लो बनल्यानंतर इथून तेजी झाली होती आणि आता परत ते त्या दिशेनं वाटचाल होतीये. त्यामुळे ही जर लेवल ब्रेक झाली पुढच्या आठवड्यात तर मग आता आपल्याला इथे जर बघितलं तर न-, नजीकच्या भविष्य नजीकच्या भूतकाळामध्ये आपल्याला कुठेही सपोर्ट दिसणार नाही. मग आपल्याला तो सपोर्ट शोधायला खूप मागे जावं लागेल आणि मग तो जितकं मागे जावं लागतं तितकं त्याचा रिलेव्हन्स किंवा त्याचं महत्त्व कमी होतं. तर त्यामुळे इथनं मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर हे झालं निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता निफ-, निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया आणि चेक करायचा प्रयत्न करूया की काय आपल्याला चार्ट सांगायचा प्रयत्न करतोय. आता तुम्ही जर इथे बघितलं तर इथे तुम्हाला क्लिअर कट कळलेलं आहे की आपल्याला काय झालं होतं, एक सेलिंग झालं होतं, थोडा बाउन्स आला आणि परत सेलिंग कंटिन्यू होतंय. तुम्ही याचं एम पॅटर्न मध्ये सुद्धा रूपांतर करू शकता. तर ह्या पद्धतीनं एम पॅटर्न असेल, एन पॅटर्न असेल, तुम्हाला इथे काय झालं असेल त्याचं आपल्याला दिसलंय. पण इथे एक महत्वाची गोष्ट अशी आहे की इथे एम पॅटर्न असो किंवा एन पॅटर्न असो, तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आपल्याला हा जो लो बनलेला होता त्याच्या खाली इथे गुरुवारीच क्लोजिंग आलेलं होतं, म्हणजे ब्रेकआउट झालेलं होतं आणि आज कन्फर्मेशन पण झालंय. म्हणजे जर आपण डेली टाइम फ्रेमचा विचार करत असू तर डेली टाइम फ्रेममध्ये ब्रेकआउट खालच्या दिशेनं, म्हणजे ज्याला काही जण ब्रेकडाऊन असं म्हणतात, तर ते ब्रेकडाऊन कन्फर्म झालेलं आहे. म्हणजे डेली टाइम फ्रेमवर आपल्याला आता काय दिसतंय की ही लेवल येण्याची शक्यता दाट दिसतेय, बरोबर. तर त्यामुळे आता इथून कंटिन्यू सेलिंग होऊ शकतं, फक्त थोडंसं खाली येऊन इथे टच करून एक बाउन्स येण्याची शक्यता आहे आणि हा बाउन्स जर टिकला नाही पुन्हा खाली यायला लागला आणि ही लेवल जर ब्रेक केली तर आणखीन खाली मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं मग अगदी बावीस हजार सातशे पर्यंत किंमत खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर माझ्या मते इथे काय झालंय, वीकली टाइम फ्रेममध्ये अजून ब्रेकआउट आलाय पण तो कन्फर्म झाला नाहीये. डेली टाइम फ्रेममध्ये आल्यानंतर ब्रेकआउट झालेला पण आहे आणि तो कन्फर्म पण झालाय. त्यामुळे सगळं चित्र आपल्याला आता काय दिसतंय, पूर्णपणे बेरिश दिसतंय. अर्थात ह्याच्यामध्ये आपल्याला निर्णय कसा घ्यायचा आहे, निर्णय असा घ्यायचा आहे की जोपर्यंत हा आजचा लो जो आहे तो ब्रेक होत नाही तोपर्यंत, किंवा वरच्या बाजूला जर ओपन झालं तर एक बेरिश मोमेंटम होत नाही तोपर्यंत आता नव्यानं सेलिंग करायचं नाहीये, बरोबर. नव्यानं मला जर सेलिंगचं किंवा नव्यानं मंदीचा मला जर विचार करायचा असेल तर वरच्या भागात जर इथे कुठेतरी बेरिश पॅटर्न दिसला किंवा खाली येऊन हा लो खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाला तरच मला नव्यानं मंदीचा विचार करता येऊ शकतो. अन्यथा काय होईल, थोडंसं आपल्याला ट्रॅप करण्यासाठी सोमवारी कदाचित मार्केट ओपन वर होऊन थोडंसं वर जाण्याचा प्रयत्न करू शकतं आणि मग पुन्हा खाली येऊ शकतं. तर हे आपल्याला अनेक वेळेला बघायला मिळतं, कारण सलग तीन दिवस खाली आलंय, एखादा दिवस वर येऊन मग आपल्याला पुढची दिशा ठरवली जाऊ शकते. त्यामुळे सोमवारी मार्केट ओपन झाल्या झाल्या काहीही न बघता आपल्याला लगेच मंदीचा विचार करायचा नाहीये. तर हे इथे तुमच्या लक्षात आलं असेल. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीमध्ये तशाच पद्धतीनं विश्लेषण करायचा प्रयत्न करूया. सुरुवातीला आपण बँक निफ्टीचा चार्ट पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकतो ज्या पद्धतीनं आपल्याला निफ्टीमध्ये ओपन झालं, ओपनिंग झालं तसं इथे दिसत नाहीये. निफ्टीमध्ये थोडंसं चार्टवर गॅप अप ओपन दिसत होतं, इथे चार्टवर गॅप डाऊन ओपनिंग दिसतंय. तर इथे गॅप डाऊन ओपनिंग नंतर काय झालं, थोडंसं वर यायचा प्रयत्न झाला, आदल्या दिवशीचं क्लोजिंग आहे तिथपर्यंत गेलं, रेझिस्टन्स घेऊन खाली आलं. इथेच आपल्याला क्लिअर झालं की पहिला एक जो एंट्रीचा ट्रेड आहे हा आपल्याला बिअरिश मंदीचा ट्रेड बघायला मिळणार. आणि ज्या पद्धतीनं हा शूटिंग स्टार बनला होता ह्याचा लो ब्रेक झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की साधारण one is to one, one is to one point five किंवा अगदी one is to one point five इथपर्यंत आपल्याला टार्गेट इथे बघायला मिळालं. तर ते झाल्यानंतर काय झालं, इथे आल्यावर आपल्याला साधारणपणे इथे अठ्ठेचाळीस हजार आठशेच्या आसपास आल्यानंतर एक बाउन्स बघायला मिळाला आणि पुन्हा आपल्याला एकोणपन्नास हजारची लेवल क्रॉस करून अगदी एकोणपन्नास हजार तीनशेच्याही वर गेलं होतं. जवळजवळ चारशेचा लेवल पर्यंत पोचल्यानंतर पुन्हा सेलिंग आलं आणि मग हे नॉनस्टॉप सेलिंग आलं. बऱ्याच वेळेला आपल्याला असं बघायला मिळतं, सकाळच्या सत्रात जी मुवमेंट होते मधल्या वेळेत त्याच्यामध्ये रिव्हर्सल येतं आणि दुपारच्या सत्रात परत सकाळची मुवमेंट कंटिन्यू होताना आपल्याला बघायला मिळते. तर हे झालं आज बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. बँक निफ्टी आपल्याला निफ्टीच्या तुलनेमध्ये जास्त वीक दिसतोय. अर्थात आता आपण वीकली अनालिसिस करूया म्हणजे आपल्याला आणखीन चित्र स्पष्ट होईल. तर इथे वीकली अनालिसिसमध्ये जर आपण बघितलं तर निफ्टी अजूनही आपल्याला काय दिसतंय, हे इथे स-, म्हणजे, अ, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे जे काही लो होते तर ते अजून ब्रेक होताना दिसत नाहीयेत. मात्र इथे जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्या लक्षात येईल की हे जे लो आहेत हे सर्व आता ब्रेक झालेले आहेत वीकली टाइम फ्रेममध्ये. तर त्यामुळे बँक निफ्टीला मी जास्त वीक आहे असं का म्हटलं, याचं कारण असं आहे की इथे ट्रिपल टॉप बनलेला आहे. म्हणजे इथे एक हाय बनला, खाली आलं, परत एक हाय बनला, इथे खाली आलं, परत एक हाय बनला, इथे खाली आलं. आता हा जो पॅटर्न आहे त्याला हेड अँड शोल्डर पॅटर्न असं म्हटलं जातं किंवा त्याला ट्रिपल टॉप असं म्हटलं जातं. हेड अँड शोल्डरमध्ये काय असतं, पहिला जो टॉप असतो त्याच्यापेक्षा दुसरा टॉप उंच असतो आणि तिसरा जो टॉप असतो हा साधारण पहिल्या टॉप इतकाच असतो, म्हणजे दुसऱ्या टॉपपेक्षा कमी हाईटचा असतो. म्हणजे जसं जणू काय हे आपलं डोकं आहे आणि हे दोन खांदे आहेत अशा प्रकारचं आपण जर, अ, इथे चित्र जर आपण त्याचं इमॅजिन केलं तर तुमच्या लक्षात येईल ह्याला हेड अँड शोल्डर पॅटर्न असं म्हणतात. तर हा हेड अँड शोल्डर पॅटर्न जो आहे त्याचं ब्रेकआउट आलेलं आहे. ब्रेकआउट आलंय म्हणजे काय, तर तुम्ही इथे बघू शकता की ह्या सगळ्याची जी नेकलाईन होती त्याला नेकलाईन असं म्हणतात, म्हणजे मानेची लेवल जी होती ती आता ब्रेक झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की नुसता ब्रेकआउट आला म्हणजे आपल्या दृष्टीनं चालत नाही, तर आपल्या दृष्टीनं काय असतं, हा लो ब्रेक झाला पाहिजे. म्हणजे जर हा लो त्यानंतर ब्रेक झाला इथून खाली तर मग आणखीन आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. तर इथे आपल्याला ब्रेकडाऊन झालेला दिसतोय आणि हेड अँड शोल्डर पॅटर्नचा ब्रेकडाऊन आपल्याला असल्यामुळे साधारणपणे हा जेवढा उंची आहे इथपासून ही उंची मोजायची, मी मगाशी जसं दाखवलं तशा पद्धतीने ही उंची मोजायची आणि तेवढीच उंची आपल्याला खाली टार्गेट म्हणून येऊ शकते. अर्थात एवढं मोठं टार्गेट एकाच दिवसाला येणं अपेक्षित नाहीये किंवा तेवढं टार्गेट घेऊन आपल्याला काही विचार करणं सुद्धा म्हणजे, अ, त्याचा लगेच ट्रेड घेणं सुद्धा अपेक्षित नाहीये. आपल्याला छोट्या छोट्या लेवलचा विचार करायचा आहे, पण टेक्निकल लेवलला काय परिस्थिती निर्माण झाली आहे हे तुम्हाला समजण्यासाठी मी इथे ह्या सर्व गोष्टी सांगित-, सांगण्याचा प्रयत्न केला. तर इथे आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये ब्रेकआउट झालेला दिसतोय. आता काय होऊ शकतं, खाली जात असताना आपल्याला कोणत्या लेवल्स येऊ शकतात, तर साधारणपणे तुम्ही जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की ही लेवल जी आहे सत्तेचाळीस हजार तीनशेची ही लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकते. समजा ती लेवल ब्रेक झाली तर त्याच्या खाली जात असताना आपल्याला आणखीन खालची म्हणजे शेहेचाळीस हजार सत्याहत्तरची लेवल बघायला मिळू शकते. तर त्यामुळे इथून जर सेलिंग कंटिन्यू होणार असेल तर आपल्याला आता टेक्निकली ह्या लेवलपर्यंत किंवा त्याच्याही खाली गेलं तर ह्या लेवलपर्यंत किमती येताना बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आता आपल्याला ह्या दृष्टीनं विचार करणं आवश्यक आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि आता इथे डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण बघूया. तर डेली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला काय दिसतंय? डेली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला असं दिसतंय की आता हे सेलिंग झालं होतं, एक छोटा बाउन्स एक दिवसाचा आला, परत सेलिंग झालं, दोन कॅन्डल नंतर एक ग्रीन कॅन्डल बनली होती, दोन रेड कॅन्डल नंतर परत आता तीन कॅन्डल बनल्यात, कदाचित एखादी ग्रीन कॅन्डल बनू शकते आणि त्याच्यानंतर जर पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं तर आणखीन खालच्या दिशेनं आपल्याला टार्गेट येताना बघायला मिळू शकतात. तर ह्या दृष्टीनं आपल्याला थोडंसं तयारीत राहणं आवश्यक आहे. तर आता इथे सुद्धा जसं आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळालं, बँक निफ्टीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं आपल्याला बेअरिश पॅटर्न दिसतोय आणि बँक निफ्टीचा बेअरिश पॅटर्न हा निफ्टीपेक्षा सुद्धा स्ट्रॉंग आहे. टार्गेट्स कोणती लाव घ्यायचे आहेत त्याचा विचार आपण इथे केलेला आहे. अर्थात हे सगळं कधी ऍक्टिव्हेट होईल, जेव्हा आपल्याला हा लो ब्रेक होईल. म्हणजे आजचा शुक्रवारचा जो लो असतो, शुक्रवारच्या लोचं एवढं महत्व काय आहे तर तो ह्या आठवड्याचा लो आहे आणि शुक्रवारचा लो हा ह्या आठवड्याचा लो आहे. त्यामुळे वीकली आपल्याला जो लो बनलाय तो आपल्याला इथे दिसतोय आणि तो जर ब्रेक झाला तर आणखीन सेलिंग होताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. मात्र आजचा हा व्हिडिओ संपवण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक महत्त्वाची सूचना सांगायची आहे, ती म्हणजे ShareMarket Marathi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा ह्या आपल्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे हे तीन वेगवेगळ्या लेव्हलमध्ये दिलं जातं. पहिली लेव्हल जी आहे ज्याला आपण FreeCourse असं म्हणतो, ह्याच्यामध्ये सध्याचा आजचा व्हिडिओ जो आपण बघताय हा सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. तर ह्याच्यामध्ये आपण तीन वेगवेगळे कोर्सेस दिलेले आहेत. तुम्हाला ह्या फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल आणि ते FreeCourse तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो ह्या नंबरला पाठवू शकता. तुम्हाला काय होऊ शकतं, फ्री कोर्सेसचं ज्या लिंक आहेत ते तुम्हाला दिल्या जाऊ शकतात. FreeCourse करण्यासाठी कोणतीही फी नाही आहे किंवा तुमच्याकडनं कुठलंही कमिटमेंट घेतलं जाणार नाही. त्यानंतरचा पार्ट आहे FreeCourse नंतर जर तुम्हाला फ्री कोर्स मधले व्हिडिओ आवडले तर तुम्ही आपल्या प्रीमियम ग्रुपला, ShareMarket Marathi च्या प्रीमियम ग्रुपला जॉईन करू शकता. आता हे जॉईन कसं करायचं, तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण रेफरल लिंक दिलेले आहेत. ह्या रेफरल लिंकद्वारे तुम्ही Upstox, एंजल वन किंवा सॅमको या तीनपैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे आपण एक फ्री DematAccount जर ओपन केलं तर तुम्हाला ShareMarket Marathi च्या प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकते.
अर्थात ही जी ऑफर आहे ही थोड्या दिवसासाठीच आहे. आत्ता दोन हजार पंचवीस मध्ये आपण थोडे दिवसानंतर ही ऑफर बंद करणार आहे आणि ह्याच्यासाठी काही चार्जेस असणार आहेत. तर ज्यांना ज्यांना कुणाला अकाउंट ओपन करायचं असेल आणि लाईफ टाईम फ्री मेंबरशिप पाहिजे असेल तर त्यांना आत्ताच संधी आहे, ह्या तीनपैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. मात्र ते रेफरल लिंकद्वारेच झालेलं असलं पाहिजे, तरच तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकेल. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल प्रीमियम ग्रुपची तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला व्हॉट्सअपनं पाठवा. तुम्हाला काय होऊ शकेल, प्रीमियम ग्रुपची माहिती मिळू शकेल. हे झाले दोन लेवल. तिसरी लेवल जी आहे, आता ह्या पहिल्या लेवलमध्ये नो फीज नो कमिटमेंट, दुसऱ्या ह्याच्यामध्ये नो फीज ओनली कमिटमेंट, एक तुम्हाला अकाउंट ओपन केलं पाहिजे. तिसरा जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फीज घेतली जाते. जर तुम्हाला ह्या दोघांमध्ये तुम्ही सॅटिस्फाय असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की शेअर मार्केटचं आपण एक प्रोफेशनल Training घेतलं पाहिजे, तर तुम्ही काय करू शकता, आपला कॉम्बो कोर्स जॉईन करू शकता. मग त्याच्यामध्ये दोन कोर्सेस आहेत, मनी मशीन कोर्स आणि ऑप्शन Trading कोर्स. जानेवारी दोन हजार पंचवीस बॅचची ॲडमिशन आता चालू झालेली आहे. पंधरा तारीखपर्यंत तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. सर्व जे जुने सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांना या नवीन बॅचमध्ये ॲक्सेस मिळणार आहे, त्यांना कोणतीही फी भरण्याची गरज नाही आहे. आणि ह्या बॅचमध्ये आपण अनेक नवीन संकल्पना ह्या संकल्पना या कोर्समध्ये समाविष्ट केलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे Syllabus थोडासा चेंज झालेला आहे आणि नव जुन्या सदस्यांना सुद्धा त्याचं अपडेट्स मिळणार आहेत. तर जर कुणाचा राहिला असेल तर ते संपर्क साधू शकतात. त्यांच्या त्यांच्या बॅचमध्ये, त्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये नवीन ह्या कोर्सची सर्व माहिती लवकरच शेअर केली जाणार आहे. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर आजपर्यंत दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जर तुम्ही ॲडमिशन घेतलीत तर आपल्याला मागच्या वर्षीची सात हजार चारशे नव्याण्णव एवढीच फी लागू होणार आहे. जर तुम्हाला त्यानंतर ॲडमिशन घ्यायची, कारण ॲडमिशन पंधरा तारीखपर्यंत आहे, अकरा तारीख ते पंधरा तारीख, अकरा ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ह्या दरम्यान जर तुम्ही ॲडमिशन घेतली तर तुम्हाला नवीन फी जी असणार आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही लागू होणार आहे. तर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर आजचा शेवटचा दिवस आहे. तुम्हाला पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला तुम्ही पाठवू शकता आणि तुम्हाला पेड कोर्स विषयी अधिक माहिती मिळू शकते. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कोणकोणत्या लेवलनं दिलं जातं त्या सर्व लेवलची माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या एका व्हिडिओच्या निमित्तानं. तोपर्यंत मी आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.